आदिवासी आदिवासींना भरती करायला पाहिजे म्हणून आदेश केला होता आतापर्यंत ते आदिवासींची भरती केली नाही म्हणून माझी शासनाला विनंती आहे दाबोतो ते रिक्त जागावर आदिवासींची भरती करायला पाहिजे दुसरं शासकीय आश्रम शाळामध्ये दरगाव अक्कलकुवाचा जे विषय केला तर जेव्हा आदिवासीचे मुले शिकायला पाहिजे असं शासनाला वाटत असेल तर माझी शासनाला विनंती आहे दरगाव अक्कलकुवा तालुका मध्ये दोन मतदार संघामध्ये साडेतीनशे शिक्षक रिक्त आहेत मग आदिवासींचे मुले कसं शिकणार म्हणून माझी शासनाला विनंती आदिवासी मंत्री सुद्धा इथे बसला आहे नाही तर त्या रिक्त जागावर तात्पुरता कोणी दिलं गेलं नाही तर भरती केली जेव्हा पेसा क्षेत्रामधून आदिवासी विकास खातं त्या पेशा क्षेत्रामध्ये भरती करायला पाहिजे होत पण पेशा क्षेत्रामधून एकही शिक्षक भर भरला गेला नाही म्हणून माझी आदिवासी विकास मंत्रीला विनंती आहे का ते भरती ताबडतोड करायला पाहिजे दुसरं जे शासकीय आश्रम तर मध्ये बोलत नाही अति दुर्गम भागाच्या बोलत नाही पण मुंबई मध्ये मुलीच्या शासकीय मुंबई मध्ये मुलीच्या आश्रम शासकीय आश्र, आश्रम शाळा जे आपला वस्तीगृह आहे त्या वस्तीगृह भाडाने आहे मुंबई मध्ये बिल्डिंग आणि तिथे मी विजिट दिली असताना मुलीच्या डोक्या आणि पाया पाया खाली सा, सामान ठेवून झोपता हे व्यवस्था आदिवासींची मुली मुलींची व्यवस्था आहे तिथे बेड नाही पंच्याहत्तर मुलींना हातण्यासाठी हातळण्यासाठी ते गादी असतात ते सुद्धा नाही आणि पंच्याहत्तर मुलींना एकच चेंजिंग रूम आहे चेंजिंग रूम एकच आहे हे व्यवस्था आदिवासींची मुंबईमध्ये आहे तर खेड्यावर काय असेल म्हणून माझे आदिवासी विकास खात्यालाही म्हणजे विनंती आहे मुख्यमंत्री साहेब आहे दादा पवार साहेब आहे यांनाही विनंती आहे आदिवासींचा जो बेजेट आहे आता आदिवासींचे बेजेट स्थापनावर खर्च केला जात आहे असं तर माझी हा जोडून विनंती आहे आदिवासींवर अन्याने होऊ द्यायचं माझी सरकारला हा जोडून विनंती आहे का आमच्यावर ते खर्च व्हायला पाहिजे दुसरं आरोग्याच्या विषय आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये कुपोषणचा मोठा प्रश्न आहे आणि म्हणून कुपोषण मिटायला पाहिजे म्हणून आदिवासी विकास आणि आरोग्याचे विषय आहे पिंपळखुटा जसं अतिदुर्गम भागामध्ये आहे ते उपकेंद्र जे तालुका रुग्णालय मंजूर व्हायला पाहिजे आणि जे डॉक्टर आहे লোক ভোগ পান টাকা পদে নন্দর জিহ্লা ডাক্তার তুড়ে পদে ভরা এর মাঝে দব্দ করতো জয় হিন্দ জয় মহারাষ্ট্র